काय मस्त बाहेर धोधो पाऊस पडतोय, पण आता कांदा भजी तर करून झाली, बेसनाची गोळा भजी करून झाली, मग आता पावसाळ्यात काहीतरी आता कुरकुरीत खावंसं वाटतंय. पावसाळ्यात आपण नेहमीच कुठल्या तरी एखाद्या पर्यटन स्थळी किंवा थंड हवेच्या ठिकाणी जातो. मुंबईच्या जवळच असलेलं थंड हवेचं आणि पावसाळ्यात प्रसिद्ध असलेलं पर्यटन स्थळ म्हणजे लोणावळा. लोणावळ्यामध्ये काय प्रसिद्ध आहे बरं, तर ही कॉर्न भजी. अगदी करायला सोपी पण अगदी टेस्टी आणि कुरकुरीत लागते. तर मी विचार केला की आज आपण हीच भजी बनवूया. घरी मका तर होताच आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही भजी तयार केली आहे. पाहूया कशी झाली आहे ते, आणि मी घेणार आहे मस्त आनंद या धोधो पावसाचा. वाव, मस्त, एक नंबर, लय भारी. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून लागणारे रसरशीत मक्याचे दाणे. वा, काय हा पावसाळी बेत आहे. चला तर मग तुम्हाला मी आज दाखवणार आहे ही कॉर्न भजी मी कशी केली ते. चला तर आपल्या Swadishta Marathi Kitchen मध्ये आणि पाहूया या लोणावळा स्पेशल कॉर्न भजीची संपूर्ण कृती. कॉर्न भजी बनवण्यासाठी आधी आपल्याला हा मका एका विशिष्ट पद्धतीने कापून घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला दाखवत आहे. मका सुरुवातीला मध्ये कापून घ्यायचा आहे. त्यानंतर मक्याचे असे दोन भाग तुम्हाला मिळतील. त्यात आधी पहिला हा देठाकडचा जो भाग आहे हा असा उभा ठेवून हे जे आपली सुरी आहे हे अगदी कणसाच्या दाण्यांना अशी उभी चिरून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे कणसाचे दाणे काढून घ्यायचे आहेत. हे काढत असताना काही दाणे अख्खे येऊ शकतात किंवा काही दाणे अर्धे येऊ शकतात.
हे करण्याचं कारण म्हणजे मक्याची भजी करताना जर आपण अख्खे दाणे टाकले तर ते फुटू शकतात, त्यामुळे आपण ह्या अशा पद्धतीने हे मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहे. जेवढं शक्य होईल तेवढे आपल्याला याच्यातनं दाणे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला अगदी वाटीभर एका मक्याचे दाणे मिळतील. कॉर्न भजीसाठी लागणारं साहित्य: एक मका मी मगाशी दाखवल्याप्रमाणे त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, पूर्ण एक वाटी झालेले आहेत. त्यासाठी लागणार आपल्याला अर्धा कप बेसन, आवश्यकतेनुसार थोडं पाणी, चवीनुसार मीठ, थोडे चिली फ्लेक्स, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ आपण ही भजी जास्त आणखीन कुरकुरीत होण्यासाठी आपण घालणार आहोत. चला तर आता आपण कॉर्न भजीचं पीठ भिजवूयात. प्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे दाणे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ, चिली फ्लेक्स, लाल तिखट आणि आता आपल्याला लागेल तसा बेसन घालून हे भजीचं पीठ भिजवायचं आहे. सध्याला मी 3 टीस्पून पीठ घातलेलं आहे. मका असे चुरून आपल्याला हे भजीचं पीठ बनवायचं आहे. हे करत असतानाच आता आपल्याला यात कुरकुरीतपणा येण्यासाठी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे इथे हे अशा प्रकारे आपल्याला भजीचं पीठ करून घ्यायचं आहे. आता आपण इथे एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर यात आपण भजी तळून घेऊया. या भज्यांना असा आकार नसतो, आपल्याला जसं जमेल तसं या भज्यांना आपल्याला तेलामध्ये सोडत जायचं आहे. खास अस्सल लोणावळा स्पेशल ह्या भज्या आहेत.
लक्षात ठेवायचं आहे, गॅस आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच करायचा आहे, म्हणजे भज्या आतमधून चांगल्या शिजतील आणि बाहेरून कुरकुरीत होतील. आता ह्या भज्या चांगल्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्या आपण टिश्यू पेपरवरती काढूया. यात जास्तीचं तेल असेल तर निघून जाईल. पहा किती अगदी मस्त तांबूस रंगावर, गोल्डन ब्राऊन रंगावर ह्या भज्या तळल्या गेलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे मी भज्यांची दुसरी बॅच सुद्धा तळून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे आपली भज्यांची दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे. आता हे आपण टिश्यू पेपरवरती काढून, तर अशा प्रकारे आपल्या इथे ह्या लोणावळा स्टाईल अगदी सोप्या पद्धतीने कॉर्न भजी तयार आहेत. याचा आस्वाद तुम्ही या पावसाळ्यात नक्की घ्या. पहा, यातली मी एक भजी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. आपल्या आतपर्यंत ही शिजलेली आहे आणि अगदी मक्याचे दाणे सुद्धा दिसत आहेत, म्हणजे ते खाताना आपले दातात आल्यानंतर अगदी मस्त मक्याचा स्वाद लागेल.
तर पाहिलं ना खवय्यांनो, आणि किती सोप्या पद्धतीने लोणावळा स्टाईल आपण ही कॉर्न भजी बनवली. जर आपल्याला पावसाळ्यात लोणावळा जायला शक्य नसेल आणि तिकडची ही खासियत असलेली कॉर्न भजी आपल्याला खायची असेल तर आता आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर अशाच करायला सोप्या आणि वैविध्यपूर्ण रेसिपीज आम्ही Swadishta Marathi Kitchenच्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मग अशा रेसिपीजसाठी आणि वैविध्यपूर्ण माहितीच व्हिडिओसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, यावरचे व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर मग आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.